काय झालंय तुला? काय काय आहे दाखव, काय आहे? कोण आलंय? चिचुंद्री, चिचुंद्री आहे, दाखव कुठे गेले? कुठं चिचुंद्री आले का? घूस आले? घूस आली इथं आले ना, ह्याच्या खाली गेले वाटतं. हा गेली अर्धा तास इथंच उभा आहे आणि इथंच बघतोय सारखा. ती चिचुंद्रीच गेले, घुस नाही जाणार एवढी मोठी, ह्याच्या खाली चिचुंद्रीच जाते. आणि हा तिला भुकून भुकून वरडतोय आणि तिला बाहेर यायलाच जागा नाही. आणि हा इथंच वॉचमॅन बसलाय. ती येणार आहे का बाहेर अशी? येईल येईल, तुला वाटते येईल? हा मी कशी पकडू? तू पकड ना, तू पकड ना, तू जासूस आहे ना, जासूस आहेस, मग पकड. इथं आले ना, बघ बघ, ये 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 बघ, याच्या खाली आहे का? याच्या खाली इथं आहे का बघ, ये या ये, चल ये ये, इथं बघ ना, इथं येते का? इकडं आले बघ, कुठं आले कुठं? मी पकडणार नाही, तू पकड. घेर टाकू नकोस, गप जरा. ती तुला भेटणार पण नाही, आणि भेटली तर तू लगेच पकडणार आहेस तोंडात, मोठा जासूस. हे बघ, हा एक येडा आहे ना, या येड्यानी सवय लावली त्याला चिचुंद्रे घुशी पकडायची. टायगर कसा बोलतो? चुप्प बस काळ्या. इथं बघ आहे का येड्या? त्या बघते येडा येडी तिकडे बघतायत. ही दोघं जण बादली भरली, बादली भरली, आमची बादली भरली. थांबा मित्रांनो, हा दुसऱ्या बादलीत टाकते, थांबा. हे बरे आयडिया केली पंग पाईपाची, सारखं बादल्या भरून आणण्यापेक्षा पाईप लावलेला बरा. गेली आहे का? पप्पांना सांग जा, जा पप्पांना सांग, जा पप्पांना सांग, त्यांना सांग जा, त्यांना सांग, ते बघ तिथं बसले, त्यांना सांग जा, त्यांना बोलाव पकडायला. याच्या खाली आहे, ये पकड, काढ तिला बाहेर काढ. आमच्या घरी येते, आमच्या घरी येते. काळीची सुंदरी, काळीची सुंदरी, टायगर सारखीच है ना. गप जाऊ दे, गप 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 बस. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट केला आणि तुमचं स्वागतही केलं नाही तुमचं, कारण हा मगाचपासून इथंच घुटमळतोय. तो बघा, हा बघा, तुम्हाला वाटेल पण हा बघा.
इथून तिला निघ निघ बाहेर, निघ निघ आमच्या इथून, निघ निघ निघ. वा. अरे काय रे तू एवढा मोठा टायगर आणि चिचुंद्र्या पकडतो, अरे काय. हा वाई इकडं, वाई काळ्या, निघ तिकडं, जा गप्प बस. चिचुंद्र्या पकडतोय. हा बघा बघा, जेसीबी जेसीबी, टायगरचं जेसीबी चालू झाला. अरे नख तुटतील, गप्प बस. तिथं गेले वास येतोय बघा, ते वास घेतोय. आणि आता ही लादी अशी आणि खरड होऊन ती तुटणार आहे का लादी? ए पागल मुला, पागल झाला टायगर. नो नो, पाय क्रॅशेस पडतील. नो नो, चल चल, जा तिकडे, जा तिकडे. बोल बाई, सुमितला बोलू. सुमित, ए सुमित, लवकर या. हा बघ, हा बघ, हा बघ, हा लादी तोडायला लागला. हा बघ, बघ कसा वास घेतोय. ए निघ, चल लवकर तिकडं, निघ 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 लवकर, चल निघ, निघ लवकर, निघ.
इकडे रे, इकडे चल.
जाऊ दे तिला. आणि तिची चुंदरी पण लय आरामी आहे.
ते दोघं बघ कसे टाऊ करून दोघं जण ते.
चुक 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 करतोय. हा कुठे आहेत ते? काय ते बघा ना, सैनिक उभेच आहेत त्याच्या पाठीमागं. लवकर निघू दे म्हणजे आम्ही पकडतो. आणि बरे पकडू दे. ती चिचुंद्री खरंच त्रास देते आम्हाला. ती चिचुंद्री घरात येते रात्रीची, आणि रात्रीची टोपं अशी उघडत राहते येऊन, अशी पार तोंड वर काढून तो हे करते. मित्रांनो वाजलेत बघा रात्रीचे आता 8:30 आणि आंघोळ वगैरे झाले, भांडी पण घासून झालेली आहेत, सगळी स्वच्छता पण झाली, सगळं बेड वगैरे नीट करावा लागतो असं. तर आता जेवण बनवायचं आहे. तर जेवणाला काय करायचं आहे काही समजेना, काही नाही भाजीला, तर काहीतरी आयडिया करावी लागेल, आहे ना टायगर? चला जा बसा, जा जा बस, जा जा. तिला नाही पकडायची, ती येडी आहे.
ये इकडे चल.
ओ भरली बादली, नळ बंद करा.
दोन्ही भरल्या.
हो चला आता आम्ही आलेलो आहोत मैदानात. आणि टायगर माझा कुठे गेलाय काय माहिती. पिल्ल बघा बारीक बारीक किती मस्त आहेत, छोटी छोटी पिल्ल आहे ना. गाडी खालीच असतात. टायगर जवळ फ्रेंडशिप करायला येत आहेत, पण त्यांच्या आई काय करू देत नाही. त्यांची आई इथं खालीच आहे, भुकत बसली गाडीच्या. ए काळे काळे कशाला बोंबलं ती का? हा कशाला बोंबलती? काय झालं तुला? टायगरने काय केलंय का? केलंय काय? जाऊ दे टायगर, जाऊ दे, आपल्या गाडी खाली बसली ती. इकडे चल टायगर. टायगरची एक एवढी खासियत आहे की टायगर ना फिमेल डॉगला काही करत नाही, मेलला मारेल पण फिमेलला नाही मारणार, असं आहे. फिमेल किती पण अंगावर येऊ दे, काही होऊ दे, पण तिला अजिबात तो त्रास करणार नाही काय. इथं पण आता कामं चालू आहेत सगळी. हे बघा कुठे गेला आता हा, फिरतोय आता, फिरू दे.
हाय हाय, सुकलेलंच हे काय, पाणी पाहिजे त्याला, पाणी मारलं पाहिजे. बघा आता ही किती ओरडत बसली. हा टायगर, आणि ती तिची पिल्ल ती बघा. हा ए वाव, ती बघा, ती बाकीची येत आहेत दोस्ती करायला. या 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 टायगर जवळ या या या. ए टायगर मामा आलाय, टायगर मामा आलाय. आले वा टायगर, खेळा त्यांच्यासोबत, खेळा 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 खेळा. हा ए गप काळे, जरा गप बसती का? जाऊ दे टायगर. हे बघा त्याच्या माग मागच फिरतोय. चला घेऊन. हॅलो, चला चलो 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 चला. पोरं चालली. एक डब्बा पाणी ओतलंय झाडाला. तर हे बघा, मला म्हणले काकी द्या आम्ही वततो. म्हणलं वता चला. पोरं माझी लई चांगली आहेत बघा, है ना. बारीक बारीक पोरं आहेत पण हुशार आहेत. सगळी कामं लगेच हातातील कामं ओढून घेतात, है ना. तुझं नाव काय?
हा रुद्र.
रुद्र. रुद्र आणि वेदांत.
वेदांत.
आता लक्षात ठेवणार, मी विसरूनच जाते. बस झाली, 2 डबे पाणी ओतले झाडाला आता मस्त. हां, रोज ओतणार का तुम्ही? मग मी तुम्हाला रोज चॉकलेटला पैसे देणार.
वा. हा.
पैसे नाही देणार, चॉकलेट देणार.
हा.
रोज 2 डबे ओतायचे येऊन. हा चालेल?
हा.
हां ठीक आहे.
टायगर कुठे गेला?
कुठे गेला काय म्हणजे खाली गेलाय टायगर, गेला बघ खाली. चल आत्ता आता या टेम्पोत जाऊन बसलेला त्या सामानांच्या. हा बघितलंच कसं केलं तो?
आता खराब झाला असता आपल्यावर आला.
मग त्यांचं सामान खराब झालं असतं तर आपल्याला ओरडलं असते. तरी तो माणूस लगेच बोलायला लागला बाहेर काढा बाहेर काढा. अशी लोक आहेत. काही काही लोक चांगली असतात, काही काही लोक बरीच नसतात. लगेच म्हणले काढा बाहेर बाहेर काढा असं. ते बघ ते सामान घेऊन गेले ना, बघा बघा असं डायरेक्ट कोणाच्या गाड्यांमध्ये जाऊन बसतो. ए टायगर बाहेर उतर, उतर, ती रिक्षा एकतर वाकडी झाले, उतर उतर.
टायगर जा. जा टेम्पोच्या इथे डब्बा ठेवतो.
येडा झालाय नुसता. आता टेम्पो जाऊन बसलेला. आता न्या याला, न्या न्या घेऊन जा जा जा, चाललास त्यांच्या बरोबर, जा जा बस जा. अरे बसलेला जाऊन त्या वेळवरती आता बाजूला होतो बघ त्याला, जाऊ दे जाऊ दे त्याला, एकदा जाऊन येऊ दे. न्या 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 सोबत न्या न्या न्या, जा जा. चला गावाला जायचंय, चला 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 गावाला चला. जा ना आता जा. त्याचा बोट चिमटवला. अरे तुम्ही इथं राहायला होते ना वरती माळ्यावर, चालले?
काय? अरे गेला गेला गेला.
गेला. हा आता जावा, आता गावाला घेऊन जा त्याला. चालला टायगर, बाय बाय.
टायगर बाहेर या.
चालला तू गावाला जातो? चालला. हा आता कुठे राहायला जाणार तुम्ही?
आम्ही नाही, हा चाललाय.
हा चाललाय म्हणजे तेच रूम मध्ये राहायचे ना वरती?
आम्ही तिथे जाऊ.
अच्छा अच्छा, म्हणजे वेगळीकडे. आम्हाला टायगरला पण न्या.
चल एक राऊंड मारूया.
चल टायगर बाहेर चल.
चालला चालला टायगर चालला गावाला.
बाय चालला तर bye Bye bye.
Bye bye. ए ए चला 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 चला, ए चला रे चला, राहू द्याला राहू द्याला, ऐकत नाही ना.
आला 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 कसा?
आला का? गाड्यांमध्ये बसतो, रिक्षात बसतो येडा. चल घरी आता.
बाय काकी.
एक कुठं आलाय बटाटीवाला?
बाय मित्रांनो. मैदानात
कशी किलो आहेत बटाटी? मला बटाटे आणून द्या तिथून. चला
चला.
पोरं देतील माझे आणून. चला ए तिकडे नाही चला म्हटलं तर लय तिकडं काय आहे? चल गाडी गपचूप.
तुमचं घर बनलं का नीट?
याचं घर नाही बनलं अजून, तोडलंय सगळं.
ए टप्पूच्या मी तुमचा एक शॉर्ट व्हिडिओ बघितलेला, तर पहिल्या व्हिडिओ मध्ये तुम्ही टायगरला आवाज दिला तर दिवारात ना असं झाकून हे करत होता, आणि नंतर तुम्ही बोलले
ए येडा चल घरी. हा नाही कुठे? अरे देवा, अरे काय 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 टायगर जिथं आता ते टेम्पोत गेलेला, टेम्पो मध्ये गेलेली ती माणसं टेम्पो सामान घेऊन चाललीत घर शिफ्टिंगचं. हे बघा गार वाटलं, बसा आता इथंच बसा, मला टाइम नाही, बसा. हा आमच्या इथं गरम होतोय ना. हा हा
तुमच्या इथं गरम होत आहे आता पत्त्याला चालेल माझ्या.
आता इथं आता काय घ्यायला गरज आहे का? मला टाइम नाही, चल बस इथं, मी चालली. बस तू, मी येते, तू ये नंतर, येईल पाठी मागून.
बाय टायगर. तुझे टायगरचे मित्र भुकतात हो काकी. आता येईल का? नाही बसलं तिथेच बसला.
बसलाय, बसू दे बसू दे. मित्रांनो आता टायगरला पाणी पाजते. जिथून येतोय तिथं घुसतोय, कोणाच्याही घरामध्ये डायरेक्ट घुसतो. कोणाच्या म्हणजे मी जिथं जिथं जाते त्यांच्यात जातो, बाकी असं कोणाच्या पण घरात जात नाही माझा बाबल्या. आहे ना सागुरी? हा पी पाणी, आता पाणी पिया. टेम्पोत गेलाय, मैदानात जातोय, कुठं कुठं जातोय. तर मित्रांनो आज आमचा माळा पडेल आणि मग आता माळ्यावरती आता म्हणजे टाकतील, आता लादे टाकतील. 2-3 लोखंड राहिलेत तिकडे वेल्डिंगचे, तर ते वेल्डिंग करतायत. काल थोडंसं काम थोडं फसलेलं त्यांचं, 1-2 तास फसलेलं झालेलं काम, पण होतं कामातल्या कामात असं, जाऊ द्या.
तर आता हे बघा, याला सकाळी धुतलं. आता बघा, हा बघा कुठं जाऊन बसतो तो बघा. आता बसतो कोपरा धरून, कारण ना तिथं बसलं ना मग ह्याला आतमध्ये मी नेत नाही ना बांधायला. हां, ही सगळी त्याची आयडिया आहे बरं का, ही अशी बसायची आयडिया आहे. हां बघ बाहेर आला आता. आता काय काय आता बस अजून आत जाणार. अरे पाडशील ती गाडी अंगावर. बस खाली बस, तिथंच इथंच बस. ए रेल्वे. हां मग असं बस. हां आम्ही दिसलो सुद्धा पाहिजे त्याला. हां बरं बरं बसा, चांगा चांगा बसा. हां हां ठीक आहे. बघितलात मित्रांनो, आता त्याला मी फिरवून आणलं, सगळं केलं. असा तो कोणालाही अटॅक करत नाही, चावत नाही. परवाच्या व्हिडिओमध्ये जरासं झालेलं ते मी सांगितलेलं, सोडून द्या आता, मी तो विषय जास्त काढत नाही. तरी पण एवढं मी रामायणची कथा सांगूनसुद्धा त्यात निगेटिव्ह कमेंट अजूनही चालूच आहेत त्या व्हिडिओच्या, की तुमची चूक आहे, तुमचंच हे आहे, तुमचं ते ठीक आहे बाबा, माझी चूक तर माझी चूक, ठीक आहे, झालं तुमचं मन शांत असू द्या, ठीक आहे, तुमच्या समाधानासाठी, मनाच्या समाधानासाठी माझी चूक आहे, पण मला माहिती आहे कोणाची चूक आहे ती, पण जाऊ द्या आता काय करायचं, कमी डोक्यावाल्यांना बोलून काही फायदा नाही आहे, जाऊ द्या. माझी चूक होती काय होती, पहिली गोष्ट त्या डॉगीला लागलं नाही हे मला सर्वात आनंद झालेला आहे. पण एकाने सुद्धा अशी कमेंट नाही केली की त्या डॉगीला किती लागलं, किती लागलं आहे का, काय झालं का, ही पहिले विचारणा असते. पहिले तसं विचारावं ना, तुम्हाला जर एवढी खरंच काळजी वाटते ना तर पहिले ती विचारणा करा, नंतर मला तुम्हाला काय बोलायचे ते बोला, का टायगरला काय बोलायचे ते बोला, पण पहिले चौकशी तर करा तुम्ही. तुमच्यात जर माणुसकी शिल्लक आहे ना एवढी, खरंच मुक्या प्राण्यांवरती एवढा जीव आहे ना तुमचा, तर तुम्ही पहिले मला एक सुद्धा कमेंट अशी नाही की अरे रे रे त्या डॉगीला कोणी किती लागलंय ताई, काय लागलंय का, ही पहिले प्रश्न, हा प्रश्न पहिले करायला पाहिजे होता. त्याच्यावरूनच कळालंय मला कमेंट करणारे किती अक्कलवाले आहेत ते आणि किती त्यांना काळजी आहे ते. सोडून द्या, जाऊ द्या, मला माझी काळजी कळाले, माझी काळजी आहे, त्या डॉगीची काळजी होती म्हणून मी केलं, माझ्या परीने जेवढं करायचं तेवढं केलं. आणि त्याला पहिली गोष्ट लागलंच नाही. मला असा अंदाज आला की त्याला खूप लागला असेल, कारण मी ते टायगरचं हिंस्त्र रूप बघितलं नव्हतं कधी, असं तोंडात धरून असं हे हिंदाळलेलं त्यांनी, पण दात नव्हता लावलेला, काही नव्हतं लावलेलं. जाऊ द्या, चला ठीक आहे. आता जेवढे चांगले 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 कमेंट आल्या ते समजूतदार होते, जे निगेटिव्ह कमेंट आले त्यांना अक्कल नाही, एवढंच मला कळतं, बस सोडून द्या विषय आता आणि जाऊ द्या. तर मित्रांनो आता आमचा माळा पडणार आज, तर मी दाखवेलच तुम्हाला माळ्यावरती लादे वगैरे टाकल्याच्या नंतर शिडी वगैरे काढायची, अजून बरंच काम आहे, कामाला अजून जवळजवळ 2 महिने तरी जातीलच आमच्या, असं मला तरी वाटतंय आता, कारण खूपच मोठा. इथूनच बघा तुम्ही, इथूनच बघा आमचा गाळा किती, हे खाली 5 गाळे झालेत, तसेच वरतीसुद्धा 5 रूम होणार आहेत, म्हणजे खालचे 5 वरचे 5, त्याच्यावरती टॅरेस, असं आमचं नियोजन आहे.
त्यामुळे आता वेळ चाललाय तर होऊ द्या, जाऊ द्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.